शरद पवारांचं माझ्यावर प्रेम आहे, पवार आले आता मी निवडून येणार असा विश्वास vishal patil यांनी व्यक्त केलाय.
आज sharad pawar माझ्या प्रचाराला येणार म्हटल्यावर आमच्या भावाभावांमध्ये भांडणं झाली, पण प्रत्येक वेळी पवार माझी विचारपूस करतात, तसेच वसंतदादांचा नातू म्हणून माझे मत विचारतात, माझे मन भारावून जातं. पवार साहेब आले आता मी निवडून येणार असा विश्वास वसंतदादांचे नातू vishal patil यांनी केलाय. ते तासगावमध्ये प्रचार सभेत बोलत होते. आज घरात भांडणे झाली. प्रतीक पाटील म्हणाले, तीन वेळा मी उभा राहिलो पण sharad pawar एकदा पण माझ्या प्रचाराला आले नाहीत. पण तीस वर्षांपूर्वी पवार मुख्यमंत्री झाले आणि दादांना पेढा देत होते, त्यावेळी मला तुम्ही पेढा दिला आणि मला गोड चारलं आहे, त्यावेळी मला तुम्ही गोड केलं आहे, आता मी निवडून आलोच.
आज सकाळी घरात भांडण झाले. प्रतीक पाटील म्हटले मी तीन वेळा उभा होतो, पवार साहेब एकदाही आले नाही. तुला पक्षाने पण तिकीट दिलं नाही, शेट्टी साहेबांनी तिकीट दिलं, तरी पवार साहेब आले, नेमकं कारण काय? तर पवार साहेबांनी माझ्यावर अत्यंत प्रेम केले. लांबनं असो जवळ असो, सारखं बाहेर माझी विचारपूस करतात, विशालचं काय चाललं विचारतात. मला खरं राज्याच्या पातळीवर आणायचं एक प्रमुख कारण म्हणजे पवार साहेबांनी माझं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मध्ये मला सुरुवातीला गव्हर्निंग काउन्सिल मध्ये घेतलं. गव्हर्निंग काउन्सिलच्या प्रत्येक मीटिंग मध्ये मोठी मोठी लोक बसलेली असतात, त्याच्यात सगळ्यात कमी वयाचा म्हणून मी तिथं बसलो. पण माझं वयाकडे न बघता कदाचित वसंतदादांचा नातू म्हणून साहेब प्रत्येक मीटिंग मध्ये विशाल तुमचं मत काय एवढा आदराने मला विचारतात आणि म्हणून मत भरावं गेलं. त्यानंतर साहेबांनी मला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या ट्रस्टवर सुद्धा कायमस्वरूपी सदस्य म्हणून घेतलं आणि तेव्हापासून साहेब माझ्यावर सारखं प्रेम करतात. मला निश्चित वाटतं.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.